रात्रीचे दोन वाजले होते आणि साहिल आपल्या कारमध्ये बसून इंस्टाग्राम स्क्रोल करत होता आणि तितक्यात त्याच्या उबर ॲपवरती एक बुकिंग येते आणि ती बुकिंग असते खडकी एरियामधली, जी त्याच्या आत्ताच्या करंट लोकेशनपासून खूप जवळ होती. त्यामुळे ती बुकिंग तो लगेच स्वीकारतो. यानंतर तो पॅसेंजरला पिक करण्यासाठी लोकेशनवरती जातो आणि लोकेशनवर पोहोचल्यावरती त्याला तो पॅसेंजर कुठेच दिसत नाही. साहिल त्याला फोन लावून विचारतो की सर, आता आपण कुठे आहात? मी लोकेशनवरती पोहोचलोय. यावर तो पॅसेंजर बोलतो की अरे मी इथेच आहे, तू मागे वळून बघ. यावर जेव्हा साहिल मागे वळून बघतो तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर एक चाळीसीतला माणूस उभा असतो. त्याची ती वाढलेली दाढी आणि ते केस एखाद्या साधूप्रमाणे होते. आणि साहिल जेव्हा त्या माणसाला पहिल्यांदा पाहतो तेव्हा तो थोडासा अचंबित होतो, कारण आत्ता आपण येथूनच गेलो होतो आणि आपल्याला हा माणूस दिसला नव्हता, मग हा अचानक कसा आला हा प्रश्न त्याच्या डोक्यामध्ये निर्माण झाला. असो, यानंतर साहिल आपली कार त्या माणसाच्या जवळ नेतो. त्यानंतर तो माणूस कारमध्ये बसतो आणि बसल्यानंतर तो त्याला पिन आणि त्याचं नाव सांगतो. त्या माणसाचं नाव होतं यशवंत. आता यानंतर या प्रवासामध्ये पुढे साहिलसोबत त्या होळकर पुलावरती अशा काही भयानक घटना घडतात ज्या तुम्ही ऐकल्यावरती आश्चर्यचकित व्हाल, इतक्या त्या भयानक आहेत. त्यामुळेच हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही पाहतात Akashik-Horror. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत होळकर पुलावरती घडलेल्या दोन भयानक घटना. आता जेव्हा तो माणूस म्हणजेच तो यशवंत जेव्हा गाडीमध्ये बसतो तेव्हा साहिलला पहिली गोष्ट अशी जाणवते की त्या गाडीमधलं जे वातावरण होतं ते सडनली बदललं आहे. त्याला त्या कारमध्ये खूपच वेगळं वाटत होतं. असं जाणवत होतं की तो कुठल्या तरी स्मशानभूमीमध्ये बसलाय की काय, इतकं काहीसं डिप्रेसिंग तिथलं वातावरण होतं. गाडीमध्ये बसल्यानंतर साहिल त्या माणसाचं निरीक्षण करायला लागतो. तेव्हा तो माणूस गाडीमध्ये बसल्या बसल्या आपल्या होटांमध्ये काहीतरी पुटपुटत होता आणि यानंतर त्याने हातावरती फुंकर देखील मारली होती. आणि साहिलच्या नजरेतून त्याचे हे हावभाव अजिबात चुकत नाही. साहिल फक्त त्याच्याकडे बघतो पण काहीच बोलत नाही, कारण कसं बोलणार आणि काय बोलणार की तुम्ही हे असं काय करताय. साहिलचं काम होतं की त्याच्या पॅसेंजरला फक्त त्याच्या लोकेशनवरती ड्रॉप करायचं, बस एवढंच. त्यामुळे साहिलने यशवंतकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि एक दहा मिनिटानंतर तो यशवंत नावाचा माणूस त्याच्या त्या भयानक आवाजामध्ये सांगतो की गाडी होळकर पुलावरनं घे. यावर साहिल बोलतो की मॅपवर तर दुसरा रस्ता दाखवताय, आपण तिकडूनच जाऊयात, आपण लवकर पोहोचू.
यावर यशवंत उत्तर देतो की नाही नाही, मला तिकडूनच जायचं आहे, माझं घर तेथून खूप जवळ आहे. यावर साहिल बोलतो की ठीक आहे, जशी तुमची इच्छा. कारण त्याच्याकडे आता कुठलाही ऑप्शन नव्हता. एकतर आज दिवसभरामध्ये खूप कमी कस्टमरसुद्धा त्याचे झाले होते, त्यामुळेच तो त्याला नाही बोलू शकत नव्हता. त्यामुळेच ते दोघेही आता त्या पुलाचा रस्ता पकडतात. आता मॅपवरती जसा जसा होळकर पूल जवळ येत होता तसा हा गाडीमध्ये बसलेला माणूस होटामध्ये काहीतरी पुटपुटू लागला. साहिलला कळेनाच की हा माणूस नेमका काय पुटपुटतोय. त्याच्या मनामध्ये या माणसाबद्दल एक शंकेची पाल चुकचुकली होती. साहिलला वाटू लागतं की हे काहीतरी वेगळंच आणि विचित्रच दिसतंय आणि म्हणूनच तो थोडासा सावधान झाला. आता साहिल सांगतो की तेव्हा थंडीचे दिवस चालू होते आणि त्यामुळे सगळीकडे धुके तर होतीच, पण जसा त्याला होळकर पूल दिसू लागला तसं अचानकपणे धुक्यांचं प्रमाण त्या पुलावरती वाढू लागलं. एक धुक्यांचा ढगच पुलावरती आला की काय असं त्याला त्याच्या डोळ्यासमोर दिसतं. तो खूप सावधानपूर्वक त्या पुलावरनं आपली गाडी चालवू लागला. आता घड्याळामध्ये रात्रीचे अडीच वाजले होते आणि बरोबर गाडी पुलाच्या मधोमध आल्यानंतर तो यशवंत नावाचा माणूस साहिलला बोलतो की गाडी इथेच थांबव. साहिल चकित होऊन बोलतो की इथे? यावर तो माणूस बोलतो हो इथेच. साहिल बोलतो की पण का, आपलं लोकेशन तर आणखी पुढे दाखवत आहे. यावर तो यशवंत बोलतो की हा, आपलं लोकेशन तर पुढे दाखवत आहे, पण माझं या पुलावरती एक काम आहे. साहिलकडे आता पुन्हा कुठलाही ऑप्शन नव्हता. तो त्याची कार साईडला घेतो. यानंतर तो माणूस कारच्या खाली उतरतो आणि साहिल त्याकडे निरखून एकटक पाहू लागतो की हा नेमकं करतोय काय. त्या माणसाकडे तेव्हा एक पिशवी होती. तो त्या पिशवीमध्ये हात घालतो आणि कसला तरी नारळ का कसली तरी वस्तू काढतो आणि सरळ डोक्याला लावतो आणि पुन्हा होटामध्ये काहीतरी पुटपुटत ती वस्तू तो नारळ नदीमध्ये खाली टाकून देतो. साहिल जेव्हा हे त्याच्या डोळ्याने पाहतो तेव्हा त्याला कळून चुकतं की हा कसला तरी उतारा वगैरेचा प्रकार दिसतोय. आता तो माणूस जसा त्या पुलाच्या कठड्या शेजारी गेला होता तसाच गाडीकडे मागे न बघता किंवा मागे न वळता तो उलट्या पावलाने गाडीकडे फिरतो आणि हे पाहिल्यावरती तर साहिल आणखीनच घाबरतो, कारण त्याने याआधी असला काही प्रकार कधीच पाहिला नव्हता. यशवंत पुन्हा गाडीमध्ये बसतो आणि साहिलला बोलतो की चल लवकर. पण साहिल समोर आता दाट धुके होते आणि त्याला माहीत होतं या पुलावरतून रात्रीच्या गाड्या प्रवास करतातच, त्यामुळेच तो खूप सावधानपूर्वक त्याची गाडी त्या पुलावरनं चालवू लागला. गाडीमध्ये आता भयान शांतता होते.
आणि यामध्येच विघ्न घालत यशवंत साहिलला विचारतो की तुला कळालं असेल मी आता काय केलं ते. यावर साहिल फक्त होकारार्थी मान हलवतो. तो एकही शब्द बोलत नाही, कारण त्याच्या डोक्यामध्ये हेच चालू होतं की कधी आपण माघारी फिरतोय याला ड्रॉप करून. साहिल या पुलावरनं बऱ्याच वेळा गेला होता आणि त्याला कधीच कसल्याही प्रकारची भीती वाटली नव्हती, पण आज त्याने जे काही त्याच्या डोळ्यांनी पाहिलं आहे त्यामुळे त्याला या पुलावरती खूपच भीती वाटू लागली होती आणि त्याची ही भीती त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत होती. आणि यामुळेच तो शेजारी बसलेला यशवंत त्याच्याकडे बघून अचानकपणे जोरजोराचा हसू लागला आणि बोलतो की घाबरलास ना तू? साहिल त्याकडे बघत आपली बाजू सावरत बोलतो की नाही नाही, कुठे घाबरलोय मी. आता तो होळकर पूल संपला होता आणि पुन्हा तो माणूस मध्येच बोलतो की गाडी साईडला घे, मी इथून जाईल पायी पायी, माझं घर इथेच आहे. साहिल बोलतो इथे? तो बोलतो इथे नाही, म्हणजे इथून जवळच आहे. साहिल बोलतो की बरं झालं बाबा, या माणसापासून आपल्याला सुटका मिळेल आणि आपण लवकर घरी जाऊ. तो त्याची कार पुन्हा धुक्यांमधून साईडला घेतो आणि यशवंत कारच्या खाली उतरतो आणि तसा साहिल मोठ्या मोठ्याने मोकळा श्वास घेऊ लागतो आणि यातच त्याची नजर त्या यशवंतकडे जाते आणि साहिलला त्यामध्ये एक गोष्ट खूपच वेगळी जाणवते आणि ती गोष्ट अशी होती की जेव्हा तो माणूस रस्त्याने चालत होता तेव्हा तो त्याचे दोन्ही हात असे चोळत होता आणि जोराची टाळी वाजवत होता. आता त्यावेळेस थंडी तर होतीच, पण टाळी वाजवल्याने कुठली थंडी जाते हे काही त्याला कळत नव्हतं. साहिल सरळ आपली गाडी रस्त्यावरती यूटर्न मारू लागतो आणि तितक्या त्याच्या समोरचे धुके हटू लागतात आणि साहिलला त्याच्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये समोर दिसतं एक कब्रिस्तान. साहिल जेव्हा हे पाहतो तेव्हा त्याच्या तोंडामधून सरळ देवाचं नाव निघतं. तो पुन्हा मागे वळून त्या माणसाकडे पाहतो, पण तो माणूस तिथे नव्हता. तो मॅपमध्ये त्या माणसाने टाकलेला ॲड्रेस पाहतो तर त्याचं घर अजून बरंच लांब होतं. मग हा माणूस इथे का उतरला हेच काही त्याला कळत नव्हतं. साहिलला तिथून जोराचा पळ काढण्यासाठी एवढीच काही ती कारणे लागत होती. तो पटकन गाडीला यूटर्न मारतो आणि फुल रेस करून त्या पुलावरनं जाऊ लागतो. आणि जसं बऱ्याच लोकांसोबत तिथे जे घडतं ते साहिलसोबत देखील घडतं. म्हणजे साहिलची कार आता बंद पडू लागते. त्याची कार आता जोरजोराचे झटके मारू लागते आणि बरोबर पुलाच्या मधोमध येऊन ती बंद पडते. त्याला कळतच नाही की आपली कार बंद कशी पडू शकते. तो पुन्हा पुन्हा त्याच्या कारला स्टार्टर मारू लागतो. साहिल सांगतो की त्यावेळेस त्या पुलावरचं वातावरण इतकं भयानक होतं की कोणीही तेथून पळ काढेल. आजूबाजूला कुठलीच गाडी नाहीये, समोर दाट धुके आहेत आणि तुमची कार बरोबर त्या पुलाच्या मधोमध बंद पडली आहे आणि खाली कुठेतरी कुत्री रडतायत आणि त्यातच त्याला एक आवाज येऊ लागतो, कोणीतरी जोराची टाळी वाजवल्याचा.
तो लगेच आजूबाजूला बघतो आणि त्याला समजतं की त्याची कार बरोबर त्याच ठिकाणी बंद पडली आहे जिथे मगाशी त्या माणसाने काहीतरी खाली टाकलं होतं. साहिलला आता भर थंडीमध्ये घाम फुटला होता, पण त्याला तो टाळी वाजवण्याचा आवाज खूप दूरवरनं येतच होता. खूप हिंमत गोळा करून एकटं होऊन तो कारच्या खाली उतरतो आणि कारचं बोनेट उघडून काहीतरी करू लागतो, त्याच्या नॉलेजनुसार जेवढं काही त्याला जमेल. पण जसा आता साहिल कारच्या खाली उतरला होता तशी त्याला एक खूपच वेगळ्या प्रकारची घाण दुर्गंधी येऊ लागते. म्हणजे नदीचा वास तर येतोयच, पण ही दुर्गंधी आहे ना ती खूपच वेगळी आहे असं साहिल सांगतो. गाडी नीट करत असताना साहिलला जो दूरवरतून टाळी वाजवल्याचा आवाज येत होता, आता त्याला असं जाणवतं की तो आवाज जवळ येत चाललाय. इतकंच काय तर त्याला तो टाळी वाजवल्याचा आवाज आता पुलाच्या खालून येऊ लागला. तो घाबरत घाबरत पुलाच्या कठाड्यापाशी जातो आणि खाली अंधारामध्ये डोकावून इकडे तिकडे बघू लागतो आणि यावरती त्याला त्या घाटावरती दिसतो तोच माणूस. पुलाखाली असलेल्या घाटाच्या पायऱ्यांवरती तो माणूस टाळी वाजवत चालला होता आणि जसं साहिल हे बघतो तसं त्याच्या मनामध्ये पायी पळत जाण्याचा विचार आला होता, पण त्याच्याकडे आता कार होती आणि ती नीट झाली होती. तो पुन्हा कारमध्ये बसतो आणि गाडीला स्टार्टर मारतो. एक दोन स्टार्टरमध्ये तर गाडी चालूच होत नाही, पण तिसऱ्या स्टार्टरला त्याची गाडी चालू होते. एकदम फिल्मी असा सीन तिथे क्रिएट झाला होता. यानंतर फुल रेसमधून तो त्या पुलावरनं पहिला पळ काढतो आणि एका सुखरूप ठिकाणी येऊन गाडी थांबवतो. सुखरूप ठिकाणी आल्यानंतर साहिल पहिलं रस्त्यावरती एखादं मंदिर शोधू लागतो आणि तिथे जाऊन पाया पडतो आणि त्यानंतर तो सरळ घरी कल्टी मारतो. आता साहिलने जे जे काही अनुभव घेतले आहेत किंवा सांगितले आहेत तुम्हाला यामध्ये एवढं काही भीतीदायक वाटणार नाही, पण साहिलच्या जागी तुम्ही स्वतःला इमॅजिन करा. आता याच होळकर पुलावरचा आणखी एक भयानक अनुभव माझ्या सबस्क्रायबर रवीने माझ्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट केला आहे. तो लिहितो की अकरा जानेवारी दोन हजार बारा साली त्याच्यासोबत ही घटना घडली होती. रवी हा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये म्हणजेच फायर ब्रिगेडमध्येच कामाला होता आणि तो राहायला हडपसरला होता, त्यामुळे त्याचं रोजचं जाणं येणं याच पुलावरनं असायचं. आणि त्या दिवशीच म्हणजे अकरा जानेवारीला त्याची सेकंड शिफ्ट होती, म्हणजेच रात्री दहा वाजता त्याचा आउट टाईम होता आणि नेमक्या त्याच दिवशी एका माणसाच्या रिटायरमेंटची पार्टी होती, त्यामुळे तोही त्याच्या मित्रांसोबत तिथे पार्टी करत थांबला. रवी सांगतो की तो ड्रिंक वगैरे अजिबात करत नाही, तो एकदम सोबर आहे, पण त्याने त्या पार्टीमध्ये नॉनव्हेज खाल्लं होतं. इतकं काय तर त्याने ते नॉनव्हेजचे पदार्थ आणि काही गोड पदार्थ त्याच्यासोबत पार्सल देखील घेतले होते. पार्टीमध्ये मज्जा मस्ती गप्पा करत करत रात्रीचे एक कधी वाजतात हे त्याला कळतच नाही. आज खूप उशीर झाला आहे असा विचार करत त्याने ते घेतलेलं पार्सल त्याच्या ॲक्टिवामध्ये ठेवलं आणि तो सरळ आपल्या घराच्या दिशेने निघाला आणि थोड्याच वेळात तो त्या होळकर पुलावरनं जाऊ लागला. पुलावरनं जात असताना त्यांना समोर एक बाई आणि एक माणूस रस्त्याने चालताना दिसतो आणि तेही रात्री एक वाजता. पण रवीला त्यावेळेस त्या दोघांकडे बघून एवढं काही विशेष वाटलं नाही. पण माणुसकीच्या नात्याने रवीला वाटतं की आपण विचारूयात तरी त्यांना की तुम्ही एवढ्या रात्रीचं कुठे चाललाय. म्हणूनच तो त्याची ॲक्टिवा त्यांच्या शेजारी नेतो. गाडी शेजारी नेल्यानंतर तो माणूसच रवीला बोलतो की आम्हाला लिफ्ट देता का, थोडंसं पुढे सोडा. यावर रवी बोलतो की या गाडीवरती ट्रिपल सीट नाही जमणार. आणि हेच त्या माणसाला सांगत असताना त्याची नजर त्या बाईकडे जाते. त्याला असं जाणवतो की एखादी डेड बॉडी जळाल्यानंतर जो काही दुर्गंध घाण वास येतो तसाच काहीसा वास त्याला त्या बाईकडून येत होता. आणि त्याच वेळेस ती बाई रवीकडे बघून खूप विचित्रपणे मोठ्या मोठ्याने हसायला लागते. रवी सांगतो की त्या बाईचे डोळे आणि तिचे दात अजिबात नॉर्मल वाटत नव्हते, ते खूपच भयानक आणि वेगळे काहीतरी दिसत होते. आणि त्याच वेळेस तो माणूस देखील दोन सेकंड्समध्ये कुठेतरी गायब होतो. आणि रवी हे सगळं प्रोसेस करतच होता की तितक्यात त्याला असं जाणवतं की त्याचा गळा कोणीतरी दाबताय. त्याला तिथे श्वास देखील नीट घेता येत नव्हता. तो कुठल्याही क्षणी तिथे बेशुद्ध पडेल असं काहीसं तिथे त्याला जाणवत होतं. अतिशय भीतीदायक वातावरण तिथे निर्माण झालं होतं. आणि तितक्यात रवीला दिसतं की त्याच्या पाठीमागून आर्मीची पेट्रोलिंग कार येते. आता ती गाडी रवीच्या जवळ येऊन थांबते. ते आर्मीवाले लोक खाली उतरतात आणि रवीशी बोलायला लागतात. इतकंच काय तर त्याच्या दोन तीन कानाखाली देखील मारतात. तरीसुद्धा रवीला काहीच समजत नाही की त्याच्यासोबत हे नक्की चालू आहे काय. तो त्या लोकांना विचारतो देखील की तुम्ही लोक मला का मारताय. यावरती ते लोक रवीला बोलतात की अरे पागल आदमी, तुम नदी में कूदने वाले थे. ते सांगतात की तुला कठड्यापासून खाली ओढत इथे गाडीपर्यंत आणलंय. आणि ते असेही सांगतात की आम्हाला आणखीन दोन तीन मिनटं जरी उशीर झाला असता तर तो आत्ता इथे पुलावरती नसता, खाली नदीमध्ये असता. यानंतर ती लोकं रवीची विचारपूस करतात की तू कुठे काम करतोस, कुठे राहतोस आणि आत्ता कुठे चाललाय. रवी पूर्णपणे घाबरला होता, कारण त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की तो त्या पुलाच्या कठड्यावरती काय करत होता. कारण त्याला चांगलं आठवतं की तो फक्त त्या दोन व्यक्तींशी बोलत होता आणि तितक्यात त्याच्या पाठीमागून ती पेट्रोलिंग कार आली. एवढंच काहीसं त्याला आठवत होतं. रवी घरी येऊन कोणालाही काही न सांगता सरळ झोपी जातो. त्याची बायको त्याला विचारते की काय झाले तुम्हाला, तुमचे डोळे खूप लाल झाले आहेत आणि तुम्हाला खूप ताप देखील चढला आहे. यावर रवी काहीच बोलत नाही. तो सरळ अंगावरती घेऊन झोपी जातो. आता या पुलावरती बऱ्याचशा लोकांना खूप वेगवेगळे अनुभव आले आहेत, ज्यापैकी एक कॉमन अनुभव म्हणजे अचानकपणे रात्रीच्या वेळेस त्या पुलावरती कार किंवा बाईक बंद पडणे किंवा पुलाखालच्या घाटावरती कोणाला तरी पाहण्याचा भास होणे. आता जेवढेही अनुभव मी तुम्हाला सांगितले आहेत ते किती खरे किती खोटे हे संपूर्णपणे त्या सांगणाऱ्यावरती डिपेंड आहे. कारण बरीचशी लोकं तिथे शंभर मीटरवर असणाऱ्या कंपनीमध्ये देखील काम करतात.
आणि त्यांच्यासोबत आत्तापर्यंत त्या पुलावरती काहीच घडलेलं नाही आहे. किंवा अशी पण लोकं आहेत की जी बऱ्याचदा म्हणजे दररोज म्हटलं तरी चालेल की रात्री त्या पुलावरनं जात असतात आणि त्यांनी आजपर्यंत एकसुद्धा गोष्ट पाहिली नाही आहे. पण हे जे काही पॅरानॉर्मल एक्सपिरियन्स लोकांना येतात हे एकदम विशिष्ट वेळेत येतात. असं नाही की हा काय पिक्चर आहे की हा चला आपण पॅरानॉर्मल एक्सपिरियन्स बघायला जाऊयात, त्याचा काही शो नाही लागला. हे कधीही आणि कुठेही होऊ शकतात. बरेचसे लोक असे बोलतात की या पुलावरती बरेचसे ॲक्सिडेंट झाले आहेत, त्यामुळेच इथे बऱ्याचशा हॉन्टेड घटना घडतात. किंवा मग या पुलाशेजारचं जे कब्रिस्तान आहे, जे आहे ब्रिटिशांचं, तिथेही बऱ्याचशा लोकांनी ब्रिटिश ऑफिसरच्या शॅडो पाहिल्या आहेत असे लोक दावा करतात. आता ते किती खरे किती खोटे पुन्हा त्यांच्याचवरती अवलंबून आहे. पण हे मात्र नक्की खरं आहे की या पुलाचा इतिहास मात्र खूप जुना आहे आणि जुन्या गोष्टींमध्ये नेहमी खूप सारं रहस्य दडलेलं असतं. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्यासोबत त्या पुलावरती काही विचित्र घटना घडली असेल तर तुम्ही ती कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर मुलींनी लाईक करा, मुलांनी शेअर करा आणि पालकांनी सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.